विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत का आणि त्या स्पेलिंग मिस्टेक सुधारण्यासाठी तुम्हाला काही उपाय सापडत नाहीये का? Don't worry, आजचा व्हिडिओ तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक्स कशा सुधारायच्या हे सांगते. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला ना, तर तुमच्यासारख्याच तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण तुम्ही जेव्हा असे व्हिडिओ शेअर कराल त्याचवेळी आपले चॅनल ग्रो होईल. सो बघा, आज आपण काय शिकतोय. तुमच्यातल्या बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असेल की क क बोलल्यानंतर नेमकं स्पेलिंगमध्ये काय लिहायचं. मग आम्ही सी लिहायचा, के लिहायचा की सी के लिहायचा, सी एच लिहायचा की क्यू लिहायचा, कारण या सगळ्या लेटरचा आवाज क होतो. अर्थात याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन व्हायची काही गरज नाही. या व्हिडिओच्या शेवटापर्यंत जाईपर्यंत तुम्ही क डेफिनेटली समजून घ्या. बघा, आपण वन बाय वन सगळ्या गोष्टी समजून घेऊया. याच्यातला सगळ्यात सोपा पार्ट कुठला समजायला, तर तो आहे सी के. सीकेला क कधी म्हणतो, तर लक्षात घ्या, जेव्हा शॉर्ट साऊंड नंतर तुम्हाला क ऐकायला येतो आणि लहान शब्दांमध्ये जनरली, त्यावेळी तुम्हाला सीके वापरायचं आहे. आता तुम्ही म्हणणार शॉर्ट साऊंड म्हणजे काय, तर A E I O U हे जे पाच स्वर आहेत त्यांचे आपण शॉर्ट साऊंड काढतो. जसं की B A T bat, a bat, बरोबर, P E N pen, ए, हे शॉर्ट साऊंड आहेत. किंवा मग आपण म्हणतो बॉल, ऑ, हा शॉर्ट साऊंड आहे. सो ह्या शॉर्ट साऊंड नंतर जर तुम्ही क ऐकताय तर तुम्हाला सीके वापरायचं आहे. आता इथे बघा, ट्रॅक. आता ट्रॅक ही स्पेलिंग तुम्ही कशी लिहिणार? टी आर, आणि साठी तुम्ही कुठला स्वर वापरता? ए. अर्थात हा कोण आहे? शॉर्ट साऊंड आहे. सो ॲ नंतर जर तुम्हाला क म्हणायचं आहे, तुम्हाला काय वापरायचं आहे? सी के. लक्षात आलं? So simple. So ॲ ट्रॅक, मॉक, म. आता ऑ साठी तुम्ही काय वापरता? ओ, मॉक. आणि पुन्हा शॉर्ट साऊंड नंतर जेव्हा तुम्हाला आता क वापरायचं आहे, तुम्ही काय वापरणार? सी के. लक्षात आलं? पिक, पिक, प, आणि ई साठी आपण काय वापरतो? आय, बरोबर, पी. आणि शॉर्ट साऊंड नंतर जेव्हा तुम्हाला क वापरायचं आहे, तुम्ही काय वापरणार? C K. Simple. Rocket, raw, ऑ, ऑ नंतर जेव्हा तुम्हाला क वापरायचा आहे, सो सी के. आणि केट, ई आणि टी, रॉकेट. लक, लक, अ साठी आपण काय वापरतो? बऱ्याच जणांना वाटतं ए, अ साठी जनरली यूचा वापर करा. ल आणि क वापरण्यासाठी तुम्हाला काय वापरायचं आहे? सी के. सो ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली. जेव्हा तुम्ही शॉर्ट साऊंड नंतर क बोलणार लहान शब्दांमध्ये, तुम्हाला सी के वापरायचं आहे. A E I O U यांचे जे शॉर्ट साऊंड आहेत ते तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. आता इकडे बघूया, के कधी वापरायचा? तर के जनरली लॉंग साऊंड नंतर वापरायचा. लक्षात आलं? आता हे शॉर्ट साऊंड आहे. लॉंग साऊंड म्हणजे काय? तर जनरली ना मॅजिक ईच्या जोडीला येणार आहे. जसं आता बघा इथे काईट, I, आईसाठी आपण काय वापरतो? हा के. आई म्हणताना आपण आईचाच वापर करतो. आता इथे पण बघा, इथे पण आपण आयचा वापर केलाय, पण तो ई साऊंड आहे, शॉर्ट साऊंड. हा I, so काय आणि हा ट. पण तुम्हाला माहिती आहे ना, जेव्हा आपण आयचा वापर आई म्हणून करतो तेव्हा मॅजिक ईच्या जोडीला लिहितो. So kite. So अशा ठिकाणी तुम्ही के वापरता. माईक, माय आणि हा क. आता तुम्हाला एक गंमत सांगतो. तुम्हाला जर असं वाटलं की क साठी सी वापरूया का, तर एक ते लक्षात घ्या, सी जर वापरलात तर सीच्या पुढे जेव्हा ई I Y येतं तेव्हा सीचा आवाज काय होतो? स. आणि त्यामुळे लॉंग साऊंडमध्ये आपण सी वापरत नाही क साठी. लक्षात आलं? माईक. टेक, टेक म्हणजे घेणे. आता ए साठी तुम्ही काय लिहिणार? तुम्ही म्हणाल सर ए साठी आम्ही ई लिहितो, पण तो शॉर्ट साऊंड आहे. लक्षात आलं का? ए ते लॉंग साऊंडसाठी आपण एचा वापर करतो, ए ते. आणि जेव्हा लॉंग साऊंड वापरतो तेव्हा आपल्याला के वापरायचा आहे. लक्षात आलं का? कारण त्याच्या पुढे तुम्हाला ई लिहायचं आहे. लक्षात येते ही गोष्ट? मेक, ए आणि लॉंग साऊंड वापरला म्हणून आपल्याला केचा वापर करायचा आहे. मेक. पीक. आता तुम्ही म्हणणार सर इथे पण तुम्ही पीक सांगितलं, पण याच्यामधला फरक बघा. हा पिक आणि हा पीक. पीक, हा पीक म्हणजे निवडणे किंवा उचलणे, तर हा पीक म्हणजे एखाद्या गोष्टीचं सर्वोच्च शिखर, पीक. मग आता त्यावेळी तुम्हाला लॉंग साऊंडसाठी कोणते स्वर आहेत माहिती पाहिजे साठी, तर तुम्ही म्हणाल डबल ई किंवा ई ए, तर या ठिकाणी तुम्हाला ई एचा वापर करायचा आहे. आणि जेव्हा लॉंग साऊंड वापरता तेव्हा तुम्हाला नेहमी के वापरायचं आहे, लक्षात ठेवा. मग डबल ई असेल, ई ए असेल, कोणताही लॉंग साऊंड वापरा, के वापरा. लीक, लीक म्हणजे एखादी गोष्टीला लीक, गोष्ट लीक होते, गळती लागते, सो लॉंग साऊंड वापरला. सो लॉंग साऊंड वापरला, के लिहा. लक्षात आलंय का? So simple. So short sound आणि लॉंग साऊंड ही कॉन्सेप्ट तुम्हाला समजली. आता इकडे येऊया. सी एच ला क कधी म्हणायचा? तर जे शास्त्रीय शब्द आहेत ना, मोठे मोठे शब्द, सायन्सशी रिलेटेड, कुठल्या शास्त्राशी संबंधित, तर असे जे शब्द आहेत त्यांच्यामध्ये आपण नेहमी क साठी सी एच वापरतो. जसं आता बघा केमिस्ट्री, केमिस्ट्री हा सायन्सशी रिलेटेड शब्द आहे, सो इथे क साठी तुम्ही सी एच वापरा. लक्षात आलं? सो के, मी. आणि स्ट्रीला तुम्ही काय लिहिणार? S T R Y, stry. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शेवटची वेलांटी ही वाय असते. आता बघा, आर्किटेक्ट, आरला तुम्ही काय म्हणणार? एस ए आर म्हणणार, आर. आत्ता इथे बघा की, तर तुमच्या डोक्यामध्ये बऱ्याच जणांच्या असं येईल की के आय, बरोबर? पण हा एक सायंटिफिक वर्ड आहे, फिजिक्समधला शब्द आहे. आर्किटेक्ट म्हणजे कोण? जो बिल्डिंगचे स्ट्रक्चर्स तयार करतो. सो सायंटिफिक वर्ड आहे. सो अशा वेळी तुम्हाला सी एच लिहायचं आहे. So C H I, K I लिहायचा नाही आणि सी आय तर आपण लिहिणारच नाही, बरोबर की नाही? सो आर की टे, हा शॉर्ट साऊंड आहे, ए टे. आणि नेहमी लक्षात ठेवा, आता इथे पण क आला बघा, पण जेव्हा जोडाक्षरामध्ये क येतो की नाही, जोडाक्षरामध्ये, त्यावेळी तो जनरली सी असणार. जनरली म्हणण्यापेक्षा तो असणार. सो इथे कधी के लिहायचा नाही. जेव्हा तुम्ही जोडाक्षरामध्ये बघताय, कच्या जोडीला ट येतो, ट, त्यावेळी तो के टी नसणार, क्यू टी नसणार, सी एच नसेल, सी के नसेल, तो फक्त असणार सी. आर्किटेक्ट. क्रोमॅटिक, क्रोमॅटिक हा सुद्धा बायोलॉजीमधला शब्द आहे, रंगासंबंधी जे प्रॉब्लेम्स असतात. Chromatic, chro, C H, C एचला R आणि ओ, क्रो, मॅ, M A T, T I आणि शेवटचा क जो आहे तो सी. आता शेवटचा जनरली मोठ्या स्पेलिंगमध्ये जो क असतो तो तुम्हाला सीच वापरायचा आहे, के, सी के किंवा सी एच नाही. काही स्पेलिंगमध्ये क्यू आहे, पण ते मोजके शब्द आहेत. केमिकल, केमिकल म्हणजे काय? रसायन, सायंटिफिक वर्ड आहे. सो के, मी आणि कल. आता इथे बघा, हा जो अल आहे त्याच्यासाठी तीन ऑप्शन्स असतात, A L, L E, E L. याच्यावर मी सेपरेटली एक व्हिडिओ बनवलेला आहे स्पेलिंगच्याच आपल्या सिरीजमध्ये, बघून घ्या. त्यानंतर टेक्निकल, टेक्निकल हा सुद्धा एक शास्त्रीय शब्द आहे, बरोबर? सो टेक, टेक, सो इथे के किंवा सी लिहायचा नाही, तर सी एच लिहायचा. टेक, नी आणि हा कल. सो जे काही शास्त्रीय शब्द आहेत, मोठे शब्द आहेत, त्यांना तुम्ही सी एच वापरत चला जिथे क तुम्हाला दिसेल. काही अपवादात्मक शब्दांमध्ये आहे जिथे छोटे शब्द असतात, पण तरी सुद्धा ते शास्त्रीय शब्द असतात. अशा वेळी तुम्हाला ते शब्द माहिती पाहिजेत. आता इकडे बघा, क्यू हा जनरली क उच्चार होतो का? तर क्यूचा आवाज जनरली क्व होतो, क्व. सो जर क्व झाला तर काही प्रॉब्लेम नाही, कारण क्वसाठी तुम्हाला क्यूच लिहायचं आहे. जसं की आता बघा, इथे क्विल, सो क्यू. पण तुम्हाला एक नियम सगळ्यांना माहिती आहे स्पेलिंगचा, क्यू जेव्हा वापरतो त्याच्या पुढे तुम्हाला कंपल्सरी you वापरायचं असतं. लक्षात आलं? सो जेव्हा जेव्हा क्यू वापराल तेव्हा तेव्हा यू वापरा. सो हा झाला क्वी आणि ल दोन लिहा, का? कारण फ्लॉस रूल. आता तुम्ही म्हणणार पुन्हा सर फ्लॉस रूल काय आहे, तर त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलाय, सगळ्यांनी तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. ओके, आता इकडे बघा चेक. चेक स्पेलिंग तुम्ही कशी लिहिताय? सी एच ई चेक. आता हा इथे पण काही जण म्हणतील का सर इथे सी एच आलाय, तुम्ही म्हटलं शास्त्रीय शब्दांनाच फक्त सी एच येतं. मी असं म्हणत नाही की हे अपवादात्मक गोष्टी असतात, लक्षात आलं का? तुम्ही असं म्हणू शकता सिम्पली की चेक हा शब्द बँकिंगशी रिलेटेड आहे, ठीक आहे, अशा अर्थाने तुम्ही समजून घेऊ शकता. पण काही वेळा हे असं होणार. आता इथे क बोलण्यासाठी तुम्ही काय म्हणणार? तुम्ही म्हणणार सर शॉर्ट साऊंड आलाय, शॉर्ट साऊंड नंतर आपण सी के लिहितो. येस, तुम्ही सी के लिहू शकता, चेक होईल. चेक म्हणजे तपासणे, पण हा चेक म्हणजे बँकिंग मधला जो चेक असतो, सो बँकिंग वर्ड आहे, सो शास्त्रीय शब्द आहे, बरोबर. सो अशा वेळी तुम्हाला काही स्पेलिंगमध्ये क्यू यू ई ह्या शेवटी ग्रुपचा वापर करायचा असतो. चेक. अर्थात हे दहा बारा शब्द आहेत, तुम्ही इझिली पाठांतर करू शकता. जसं की अँटिक, अँटिक म्हणजे दुर्मिळ, एकमेव. सो अन, अन टी. आणि जेव्हा तुम्हाला क बोलायचं आहे तुम्हाला काय वाटेल? सी, बरोबर. के तर लिहिणार नाही तुम्ही, सी एच लिहिणार नाही, सी के पण लिहिणार नाही. ऑप्शन राहतो फक्त सी बोलण्याचा. पण काही स्पेलिंगमध्ये जे असे स्पेलिंग आहेत ज्यांच्यामध्ये आपण क साठी ह्या ग्रुपचा वापर करतो. Q U E, unique. Unique म्हणजे एकमेव. यू नी, आणि मग तुम्हाला असं वाटतं की क साठी सी लिहूया, बट क्यू यू ई. मग हे शब्द तुम्ही कसे लक्षात ठेवू शकता? तर सिम्पली पाठांतर करा. रीडिंगच्या याच्यामध्ये आपण याच्यावर सेपरेटली व्हिडिओज बनवले, ते बघून घ्या. तुम्ही जसं जसे व्हिडिओज बघाल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी समजत जातील. आता येऊया शेवटच्या भागाकडे. सी सर्वात जास्त वापरात तुम्हाला सीच दिसेल, स्पेलिंगमध्ये तुम्हाला वारंवार दिसेल. पण सी बद्दल एक गोष्ट लक्षात ठेवा, तो ई आय वायच्या अगोदर कधी वापरायचा नाही, कारण जर सी आय वायच्या अगोदर वापरला तर त्याचा आवाज क होत नाही, त्याचा आवाज मग स होतो. सो त्यावेळी जर तुम्हाला स आवाज हवा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण जर तुम्हाला क आवाज हवा आहे, सीचा क आवाज, तर कधी ई आय वाय त्याच्या पुढे येणार नाही, ही काळजी घ्या. जसं आता बघा इथे कॅन्डल, कॅन्डल मेणबत्ती, can ड आणि ल. आता ही जी ल ची जी भानगड आहे की एल ई लिहायची का ई एल का ए एल, ते आता तुम्हाला काही जणांना कन्फ्यूज होत असाल जर माझा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल, पण ज्यांनी हा टॉल लेटर आणि फॉल लेटरचा व्हिडिओ माझा पाहिलाय त्यांना ही कॉन्सेप्ट समजले असेल की कसा एल ई किंवा ई एल शोधायचा. प्रोक्युअर, प्रो क्युअर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, यू साठी आपण यू वापरतो. आता काही जण मला विचारतील, सर पण यू तर लॉंग साऊंड आहे आणि लॉंग साऊंड नंतर तर तुम्ही के म्हटलं, पण काही वेळा ना काही स्पेलिंगमध्ये जसं की यू जर आला तर इथे कधीही केच्या जोडीला जनरली you येत नाही. सो हे तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे की यू या लॉंग साऊंडला कधीही के लिहा लिहायचा नाही, म्हणजे त्यावेळी तुम्ही फक्त सीच लिहिणार. जसं मग क्युअर होईल, क्यूट होईल. सो क्यू वाल्या शब्दांना जनरली सी वापरायचा. प्रोजेक्ट, प्रो जे आणि हा ट, जोडाक्षरामध्ये जेव्हा येईल त्यावेळी तो नेहमी सीच वापरायचा. लक्षात आलं का? स्कॅम, स्क, सो जोडाक्षरामध्ये येईल त्यावेळी तुम्ही जास्त करून सीचा वापर करा. आता याचा अर्थ असा नाही की के नसतो का, असतो ना काही स्पेलिंगमध्ये, जसं की स्काय, पण हे खूप मोजक्या स्पेलिंग आहेत, त्या तुम्ही सहज पाठांतर करू शकता. जनरली जोडाक्षरामध्ये तुम्हाला क म्हणून सीच लिहायचं आहे, कारण तुम्ही के किंवा सी के किंवा सी एच किंवा क्यू जोडाक्षरामध्ये लिहू शकत नाही जास्त स्पेलिंगमध्ये. So scam. So I am sure आजपासून जेव्हा स्पेलिंगमध्ये क येईल त्यावेळी तुमचा हा जो गोंधळ आहे तो दूर झालेला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल ना तर तुमच्यासारख्याच इतर विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याची जबाबदारी तुमची असेल. थोडंसं थांबतोय, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्यानंतर हा लेक्चर थांबेल.